फाशीला चाललीत सगळे, नाही का? आणि तिथं मात्र इथं पुढं पुढं सारखा बसलं की मागच उलटे गेर पाडतात काही काहींना महाराज. कसे गेर पाडतात? उलटे गेर पाडतात, मागं सरकतात. मग म्हटलं पुढं सरका, तरी मागं सरले मग पुढं नाही सरकत. आणि तिथं तमाशाला पार त्या स्टेजवर चढायच्या मागं असत. ऐकलं का? म्हातारी सुद्धा गप्प राहत नाहीत, त्यांना सुद्धा चढ भरतो दादा कोंडकेच्या गाण्यासारखं. फेटा घेत म्हणतो हो द्या बारी. अरे काय बारी होऊ द्या, आता आता बारीच राहिलंय काय का? जिथं हित नाही तिथं मात्र रात्रभर काय करतात? जागतात. लक्षात ठेवा, त्यांना म्हणजे जागे राहतात परंतु हित मात्र कळत नाही. आणि तीन नंबरचा वर्ग आहे त्याला मात्र हितही कळत नाही आणि तो जागाही राहत नाही. तो म्हणतो ल्यावे खावे बरे असावे सदैव. खायचं प्यायचं मौज मजा करायची, चार वाकांचं म्हटले तसं ऋण काढा, काही कर्ज काढा, काय करायची करा, भरपूर खा, मरून जा, कोण काय येते, बरोबर आहे की नाही? पण भारतीय संस्कृती ऋण वैर हत्या हे आपल्या बरोबर इथं लक्षात ठेवा. आणि मग हे तिसरा जो वर्ग आहे तो म्हणतो कशाला दान धर्म, कशाला सप्तान, कशाला भजन, कशाला एकादशी, कशाला व्रतवैकलन, कशाला वारीन, कशाला पूजन, कशाला सेवा करायची, कशाला मंदिर बांधायचं, कशाला त्याला देणगी द्यायची, काही नकोय, सुखाने राहायचं. मला सांगा, तीन नंबरचा वर्गाच्या बाबतीत म्हटलंय पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगीती. डार्विन नावाचा मानववंशशास्त्रज्ञ होऊन गेला, त्यांनी असं म्हटलेलं आहे की माणसाची उत्पत्ती पूर्वीच्या काळामध्ये कुणापासून झाली? जनावरापासून, म्हणजे माकडापासून, त्यातली त्यात गोरिला माकडापासून झाली असं म्हणतात, बरोबर. पण माझं त्याच्यावर ऑब्जेक्शन आहे. त्या काळात जर माकडापासून माणसं झाली तर आता माकडापासून माणसं व्हायला पाहिजे होती ना. पण बिचारे महाराज आता मुंडे साहेब, अहो बिचारे माकडे चांगली वागतील. शाळा, कॉलेज, महाविद्यालय, बाजार, बस स्टॉप, काही ठिकाणी तुम्ही जाऊन बघा, माणसं चांगली वागतील याची गॅरंटी देता येत. मग मला डार्विनचा सिद्धांत पटायला लागतो, बरोबर आहे. माणसाचा प्रवास आता रिटर्न सुरू झालाय परत कुणाकडे? जनावरांकडे, म्हणजे आपल्या पूर्वजांकडे. जनावरांसारखी माणसं वागायला लागली, म्हणून या वर्गाला हित कळत नाही आणि तो जागा सुद्धा राहत नाही, लक्षात ठेवा. पण एक चार नंबरचा वर्ग आहे, गीता सांगते स्वतःसाठी केलं खाल्लं पाप खाता तुम्ही, दुसऱ्याला नाही दिलं तर. देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे. म्हणजे घेता घेता का त्यांचे हात तोडून घ्यायचे का? नाही. याचा अर्थ काय की आपणही तशी देण्याची सुरुवात करा. आपल्याला ज्या गुरुदेवांनी दिलेलं असेल, जे ज्ञान आपल्याला ज्यांच्याकडून मिळालेलं असेल, जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण, गुरुसी आले अपार पण जग संपूर्ण गुरु दिसे. किंवा गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव तुझा पाहता नाही त्रिभुवनी.
गुरु हा सुखाचा सागरू, गुरु हा प्रेमाचा अगरू, गुरु हा धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळेना. आणि मग त्यांच्यासारखं आपणही द्यायला सुरुवात केली पाहिजे. हा चार नंबरचा वर्ग आहे. विठ्ठल विठ्ठल. अनेक योनीनंतर, चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर आपल्याला मानवाचा देह प्राप्त झालेला आहे. आणि मानवी जीवन का प्राप्त झाले, या जीवनाचं सारभूत तत्व काय, याची इति कर्तव्यता काय, याची जाणीव त्याच्या मनामध्ये निर्माण होती. आणि मग त्याला वाटतं आपलं तर पोट आपण भरतोच ना, आपल्या बरोबर आपण सर्वांचं काय केलं पाहिजे, कल्याण केलं पाहिजे. अलग लक्षात ठेवा, स्वतःसाठी घरापुरतं संकुचित जीवन त्याला जीव असं म्हटलं जातं. ज्याचं जीवन लोकांच्या जगाच्या कल्याणा, संतांच्या विभूती, देह कष्ट भीती परोपकारे. आणि म्हणून या ठिकाणी हा चार नंबरचा वर्ग आहे, त्यांना माहिती की आपण भगवत कथा केली पाहिजे, आपण सप्ताह केला पाहिजे, आपण कीर्तन केलं पाहिजे, आपण भजन केलं पाहिजे, आपण श्रवण केलं पाहिजे, आपण दानधर्म केला पाहिजे, आपण मदत केली पाहिजे. या ठिकाणी हा वर्ग स्वतः इथं जागा राहतोच राहतो. गावात सप्ताह आपल्याला करताच येईल, पण याच्याही पेक्षा आपण आळंदीतून जाऊन, साहेबजी बरोबर एक नाही, आपण आळंदी जाऊन सप्ताह करू. ही जागी आहेत आणि ही जागी असल्यामुळे ही बाकीच्यांना पण काय करतात, आपल्या बरोबर जाग ठेवतात. लक्षात ठेवा. आणि मग ज्यावेळी जगद्गुरु तुकाराम महाराजांचं लक्ष या लोकांकडे गेले, त्यावेळी तुकाराम महाराज म्हणतात, आपोली हिता जो असे जागता, आपोली हिता जो असे जागता, आपोली हिता जागता,
आपुलिया
जो असे जागता, माता पिता तयाचिया, पिता तयाचिया, धन्य माता पिता पिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
महाराजांचं ज्यावेळी या वर्गाकडे लक्ष गेलं, कुणी कीर्तन करतं, कुणी प्रवचन करतं, कुणी पखवाज वाजवते, कुणी पेटी वाजवते, कुणी गायन, कुणी टाळ, कुणी भजन, सगळ्यांकडे लक्ष गेल्यानंतर महाराज म्हणतात आपुलिया हिता जो असे जागता, हित म्हणजे जीवावर भगवंताची कृपा होणे. आणि ते इथाले नाहीत, लक्षात ठेवा. मुळात ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, मीराबाई असतील, जनाबाई असतील, नामदेव महाराज असतील, चोखोबाराय असतील, जे सगळे संत होऊन गेले ते मुळात त्या कामासाठी चाललेले होते, लक्षात ठेवा. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले ऋषी काया. बोलिले ऋषी सात भावे वर्ताया. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. काय झाडू संतांची मार्ग, आड राणी भरले जग, उचिष्टाचा भाग शेष उरला तो. आम्ही त्यासाठीच आलेलो असल्यामुळं दुसऱ्या कामासाठी
येथे उपकारासाठी आले घर जावई, आले घर जावई, आले घर जावई. येथे उपकारासाठी आले घर जावई, आले घर जावई कोणती, आले घर जावई. येथे उपकारासाठी
आले आले घर जावई.
येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी, त्यासाठी आलेले असल्यामुळे महाराज म्हणतात वाढवावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे, धर्माचे पालन करणे पाखंडा खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावया नाम परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. त्यासाठी आम्ही आलेलो तिथं, दुसऱ्या कामासाठी आलेलो नाही, आमचं कामच ते म्हणून महाराज होत. आपुलिया हिता, हित म्हणजे जीवावर भगवंताची कृपा होणे. जो असे जागता धन्य माता पिता तयाची.
अबोलिया हित असे
आता पहिला मुद्दा स्पष्ट झाला की ज्यांना आपलं हित कळतंय, आलं का लक्षामध्ये? आपुलिया हिता जो असे जागता, तो जागा आहे, सावध आहे, धन्य माता पिता तयाची. मग आई वडिलांचा काय संबंध याचं कारण असे भारतीय संस्कृतीचं ब्रीद वाक्य आहे, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव. याच्यामध्ये पहिला क्रमांक कोणाचा लागलेला आहे? मातेचा क्रमांक लागले. शास्त्रकार म्हणतात, याचं कारण आहे असं म्हणतात, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन विद्वता दातव्य वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता.
आईचं पुण्य असेल तर मुलं शीलवान जन्माला येतात, वडिलाचं पुण्य असेल मुलं बुद्धिमान जन्माला येतात, वंशाचं पुण्य असेल तर मुलं दानशूर जन्माला येतात. समज तारों के तेजो में चांद छुपे नहीं, सूरज छुपे नहीं, बादल छायो, रीड पडे रजपूत छुपे नहीं, दाता न छुपे मांगनायो. हजारो वीर वीरामध्ये रजपूत वीर म्हणजे योद्धा कधी झाकला जात नाही, लक्षात ठेवा. कर्णासारखा एखादाच हजारामध्ये उदार असतो, लक्षात ठेवा. तसं दातानं छुपे मागनाय, मागायला जायच्या अगोदर त्याला दात्याला जर कळालं ना की आपल्याकडे सामर्थ्य आहे याला मदतीचं, तर तो लगेच त्याला मदत न विचारता मदत करतो, लक्षात ठेवा. याचं समजायचं हा वंशाचं पुण्य. सुशील मातृपुण्य, आईचं पुण्य शीलवान जन्माला येतात. वडिलांचं पुण्य असेल तर मुलं बुद्धिमान जन्माला येतात, लग्न वंशाचं असेल तर दानशूर जन्माला येतात. आणि जर स्वतः पुण्य केलं ते भाग्यवान ठरतात, विद्वान ठरतात, मोठ्या पदावर जाऊ शकतात, लक्षात ठेवा. याच्या विरुद्ध शास्त्रकार काय म्हणतात बघा, उन्मतो मातृदोषेन, आईचा दोष असेल मुलं मतिमंद निर्बुद्ध जन्माला येतात. पितृदोषेन मूर्खता, म्हणजे आईच्या पुण्याने असली तर वडिलांच्या पुण्याने मात्र काय होतं, वडिलांच्या म्हणजे पापाने काय होतं, मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता, वडिलांच्या दोषामुळे मूर्खपणा येतो, मतिमंद निर्माण होतात. कार्पण्य वंश दोषेन, जर वंशाचा दोष असेल तर कुठेही गेलं तरी काही देणगी बिनगी साप्त्या दिलं जाणार नाही, पावती फाडणार नाही, बरोबर आहे, कुणाला काही मदत करणार नाही, पण जाता जाता कुणाची तरी चप्पल गेले घेऊन गेल्याशिवाय समजायचं वंशाचा दोष. आणि स्वतः जर काही चुका केल्या, उन्मतो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता, आणि जर वंशाचा दोष असेल तर तुम्ही काय करणार, त्या ठिकाणी चोरी करणार. आणि जर स्वतःच्या स्वभावात दोष झाला तर त्या ठिकाणी मात्र तुम्हाला अधोगतीला जावं लागतं. आणि त्या ठिकाणी किती मोठ्या पदावर असला माणूस तर त्याला खाली यायला वेळ लागत नाही. विठ्ठल विठ्ठल. कार्पण्य वंश दोषेन आत्मदोषेन दारिद्र्यता असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. परंतु आईच्या बाबतीमध्ये आईचे संस्कार, आईचे जीन्स, आई वडिलांचे जीन्स हे मुलामध्ये येत असतात. आणि मग आईने जी तपश्चर्या केलेली असेल, साधना केलेली असेल, म्हणून तर म्हटलं ना, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, कटी सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम, कटी सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम, अंजनीचे पोटी पुत्र जन्माले मारुती. माता अंजनीचे पोटी पुत्र जन्माले मारुती, कटी सोन्याची लंगोटी, राम राम राम, कटी सोन्याची लंगोटी, सुखी राम राम राम. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पेटी किंवा कटी सोन्याची लंगोटी, जन्माला येताना सोन्याची लंगोटी कौटुंब परिधान करून आले का? अंजनीच्या तपासाठी महारुद्र भगवान शिव जन्माला आले आईची, ते लक्षात ठेवा. म्हणून म्हटले धन्य ते अरण रत्नाची ते खान, जन्मला निदान सावता तो सावता सागर प्रेमाचे अगर, धरिला अवतार माळ्या घरी, धन्ययाची माता धन्ययाचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा.
धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव
देव जन्मले.
धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले.
की सर्व राज्यातून अनेक देशातून येणारे लोक असतील, दिंड्या असतील, सगळ्या दिंड्या कुठे जातात? आपल्या पंढरपूरला जातात. बरोबर आहे की नाही? पण पंढरपूरची दिंडी एका ठिकाणी जाती, माहिती कुठं ती? आरणगावला जाती. का? धन्य याची माता धन्य याचा पिता, साठवीला दाता त्रैलोक्याचा.
आई वडिलांचं पुण्य लक्षात ठेवा. किंवा आईसे सांगता हरीसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी, म्हणे धन्य धन्य जयाचे कुसी ज्ञानदेव जन्मले. ज्ञानेश्वर महाराज एवढे सत्वशील, एवढे ज्ञानी यांची शिरोमणी, वयाच्या सोळाव्या वर्षी जगताला लाजवणारं तत्वज्ञान निर्माण करणारे ज्ञानेश्वर महाराज एवढे बुद्धिमान का जन्मले याचं कारण पैठणच्या प्रतिष्ठानच्या त्या विद्यापीठामध्ये त्यांच्या वडिलांनी वेद उपनिषदांचा अभ्यास केलेला होता. त्यानंतर रामानंद स्वामीच्या आश्रमात जाऊन काशीला देखील अभ्यास केलेला होता. आणि ज्यावेळी तीर्थयात्रा करत करत आळंदीत आलेले होते, आपल्याला सर्वांना माहिती, त्या ठिकाणी इथाले शुद्ध पंत त्यांना काय झाला, साक्षात्कार झाला की तुमची मुलगी ही कोणाला द्या, विठ्ठल पंतांना द्या. ते म्हटले ठीक आहे, उद्याच्याला मी करतो आग्रह. दुसऱ्या दिवशी सुवर्ण पिंपळा खाली विठ्ठल पंत आल्यानंतर शुद्ध पंतांनी कुलकर्णींनी सांगितलं की मला असं स्वप्न पडले, स्वप्नात दृष्टांत झालाय की माझ्या मुलीचं पाणी तुम्ही ग्रहण करावं. त्यावेळी ते म्हटले मुलगी पाहत असताना असं कुणी रस्त्यावरच्या माणसाला देत नाही, स्वप्न पडलं म्हणून, बरोबर आहे. मुलगी देत असताना त्याची जात, कुळ, वर्ण, व्यवसाय, नोकरी आणि हल्ली तर मेडिकल तपासण्या करून घेतात, तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे की नाही. इथपर्यंत गेलेले लोक पुढं म्हणे म्हणले की मी इथे थांबेल, मलाही जर तसा दृष्टांत तुम्हाला देतो देऊ दृष्टांत, मग मला पण द्यायला पाहिजे, मी पण साधना करणारा ना. त्या दिवशी मुक्कामाला तिथं थांबले देऊळवाड्यामध्ये, त्यांनाही स्वप्न पडले ही आदिशक्ती आहे, ही सामान्य स्त्री नाही, तिचं पाणी तू ग्रहण कर. त्यांचं लग्न झालं, संसार सुखाचा चाला, पण संसारात मन रमेना. शेवटी साधना वाट पाहत होती, विरक्ती मनामध्ये निर्माण झालेली होती. आणि मग रोज म्हणायचे राहिलेली तीर्थयात्रा पूर्ण करायला पाहिजे होती, मला जाऊ वाटत होतं, जाऊ का एक दिवस. आता घरातले तुम्हाला माहिती आहे गृहमंत्र्याचं खातं जास्त मोठं असतं, कारण घर ताब्यात असतं त्याच्या, बरोबर आहे ना. गृहमंत्री म्हणजे मोठे असतात आणि म्हणून त्याच्यासाठी लोक थोडे भांडणं सुद्धा करत असतात नाही का, मला पाहिजे मला पाहिजे, होऊ शकतं, नाकारता येत नाही. मग एक दिवस ते म्हणले मला जायचंय, गृहमंत्र्यांनी निर्णय घेतला, जायचंय जा म्हणले एकदाच. जा म्हणल्याबरोबर यांनी ती आज्ञा, पडत्या फळाची आज्ञा मांडून ते काशीला गेले. काशीला गेल्यानंतर रामानंद स्वामीच्या आश्रमामध्ये तिथं गेले, त्यांचं नाव चैतन्य पडले. तिथं गेल्यानंतर त्यावेळी रुक्मिणी माता काय करत असतील बघा, नवऱ्याने संन्यास घेतलेला आहे, परागंदा झालेला आहे, कुठं गेला माहित नाही, कधी येईल परत माहित नाही, पण तरी त्या माऊली सत्वशीलपणे रोज आळंदीचं स्नान, सिद्धेश्वरांचं दर्शन आणि त्या सुवर्ण पिंपळाला हातामध्ये तुळशीची माळ घेऊन प्रदक्षिणा घालत होत्या. लक्ष सव्वा लक्ष प्रदक्षिणा पूर्ण केल्या. आजही अनेक माता भगिनी, अनेक पुरुष सुद्धा त्या सुवर्ण पिंपळाला प्रदक्षिणा घालताना आपल्याला दिसतात, लक्षात ठेवा.
आणि रोज त्या वृक्षाला नमन करून म्हणायची, हे अश्वत्था, तू जसा वाढलेला आहेस, तू जसा रोज बहरतोस फुलतोस, तसा माझा संसार पुन्हा फुलू दे, बहरू दे. आणि मग काही दिवसांनी काशीचे रामानंद स्वामी तीर्थयात्रा करत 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 आळंदीत आले. इंद्रायणीचं स्नान घेतलं, सिद्धेश्वरांचं दर्शन केलं आणि त्या सुवर्ण पिंपळाखाली ध्यान लावून बसले. त्याच वेळी रोजच्या प्रमाणे नित्यनेमाने रुक्मिणी माता इंद्रायणीचं स्नान करून सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन तिथं पिंपळाला प्रदक्षिण घालत असाल की अरे कुणीतरी येते दिसतात मोठे, आणि जाऊन त्यांच्या पायावर डोकं ठेवल्याबरोबर त्यांनी एकच आशीर्वाद दिला, पुत्रवती भव. काय म्हटले? आजचे जर एखादे कुणी असते तर गडबडीत देऊन टाकला असता, अष्टपुत्र सौभाग्यवती. अरे आता शासनाने दोनची मर्यादा घातली, तिसरं असलं तर नोकरीतून काढतात, माहिती असेल सरकारी नोकरीमधून आता जर कळवलं तर काढतात, लक्षात असू, बरोबर आहे की नाही? मग अशा काळामध्ये आठ पुत्राचं वरदान द्यायचं कसं, बरोबर आहे की नाही? पण त्या काळात पुत्रवती भव, सौभाग्यवती भव, त्यावेळी जसं एखाद्या भरलेल्या भांड्याला धक्का लागल्यावर पाणी खाली त्यातून पडतं, त्याच पद्धतीने त्या ठिकाणी महाराजांच्या पायावर त्या ठिकाणी डोळ्यातले अश्रू पडले. आणि अश्रू पडल्याबरोबर त्या ठिकाणी अश्रू पडल्याबरोबर काय झालं माहितीये का? महाराजांना वाटलं अरे ही मुलगी रडते. विचारलं, बाळा काय दुःख आहे तुझं, काय? ती म्हणली, महाराज तुम्ही आशीर्वाद दिलाय, तुमचा उपमर्द होणार नसेल तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारू. माझे पती संन्यास घेऊन परागंद झाले, मला माहिती नाही कुठे गेले, परत कधी येतील की नाही, पत्र नाही, व्यवहार नाही, काही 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 नाही. महाराज तुम्ही तर आशीर्वाद दिलाय, सौभाग्यवती भव, पुत्रवती भव, महाराज हे कसं पूर्ण व्हायचं? त्यावेळी त्यांनी सांगितलं, आम्ही कोणालाही आशीर्वाद देत नाही, लक्षात ठेवा. आम्हाला ईश्वराचा संकेत आल्याशिवाय आम्ही आशीर्वाद देत नाही. मी तुला आशीर्वाद दिला तो खरा ठरेल मुली, खरा ठरेल, माझा संकल्प आहे. महाराजांनी डोळे झाकले आणि झाकल्याबरोबर कळले की हिचा पती नेमका कुठे आणि काय करतो. न सांगता तुम्हा कळो येते अंतरी. त्यांना कळालं आपल्या आश्रमातला आपला लाडका शिष्य तो हिचा पती. सांगितलं तुझे पती परत येतील. त्या सुवर्ण पिंपळाखाली यांची भेट झाली आणि आशीर्वाद सोन्यासारखा मिळाला, म्हणून त्याला सुवर्ण पिंपळ असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा. कुबेराने आपली संपत्ती त्याच्यावर ठेवली होती म्हणून त्याला सुवर्ण पिंपळ असं म्हटलं जातं. आलं का लक्षामध्ये? आणि माऊलीच्या दारात म्हणजे याचा अर्थ त्यांनी जी ज्ञानेश्वरीमध्ये जी व्याख्या केली की साहित्य सोनियाच्या खाणी, ज्ञानेश्वरी असेल, त्यांचा अमृतानुभव असेल, चांगदेव पासष्ट असेल, गाथा असेल, हे जे त्यांचं हरिपाठ असेल, हे जे वाङ्मय आहे ना, हे वाङ्मय हे सोन्याची खाण आहे. ज्याच्या ज्याच्या हृदयाला स्पर्श झाला, जो वारीवर गेला, गळ्यामध्ये माळ घातली, त्यांनी जे असेवन करण्यासारखं असेल तो पुढे तो सेवन करत नाही, अभक्ष्य असेल त्याचं भक्षण करत नाही. अनेकाचे संसार सुखाचे झाले, म्हणून देखील त्याला काय म्हटलं जातं? सुवर्ण पिंपळ असं म्हटलं जातं. आनंद जाती आनंद देणारी तिचं नाव आळंदी. अधिक कसे अधिक फलम अधिक देणारी ती आळंदी. आणि म्हणून म्हटलं की मग ते काशीला गेले, तीर्थयात्रा अर्ध्यावर सोडली, तिथे गेले, शिष्याला बोलून घेतलं, खरं सांग म्हटले, तू तुझ्या कल्याणासाठी तू म्हणला की माझा कोणी नाही, मायामोहात कुणीच नाही, परंतु तुझा संसार इंद्रायणीच्या तीरावर अजून उभा आहे, तो विस्कटलेला नाही, त्याचा सारीपाट मोडलेला नाही, अजून तुझी सौभाग्यवती धर्मपत्नी वाट पाहताय, तू परत जा. सांगितलं महाराज आता मी शेवटच्या इयत्तेत जाऊन पोहोचलेलोय, मी पार एम ए ला गेलोय, मी आता बालवडीला राहिलो नाही, नर्सरीला राहिलो नाही. आता मी जर पुन्हा नर्सरीला जायचं ठरवलं, खाली जायचं ठरवलं शाळेत, तर खालच्या वर्गातली मुलं वर्गात मला बसून देतील का? एवढा मोठा ना आमच्या शेजारी कशाला बसतो हा बारक्या? आता महाराज मी पुढच्या संन्यासी अवस्थेला, शेवटच्या अवस्थेला जाऊन पोहोचलेलो. मी गेलो तरी मला होणारी आपत्ती, होणारी मुलं, यांना लोक नावं ठेवतील, वाडे टाकतील, माझा छळ करतील, मुलांचा छळ करतील, पण महाराज मला नका पाठवू परत. पण गुरुदेवांनी सांगितलं, सेवके सांगितले करावे ते काम येतील हेतुपण. अरे तुझ्या पोटी प्रत्यक्ष भगवान विष्णू जन्म घेणार आहेत, भगवान शंकर जन्म घेणार आहेत, ब्रह्मदेव जन्म घेणार आहेत, आदिशक्ती मुक्ताबाई सुद्धा तुझ्या पोटी जन्म घेणार आहे, म्हणून तू परत जा. आणि म्हणून त्या ठिकाणाहून कोण आले परत? विठ्ठल पंत आलेत. लक्षात ठेवा, आपण लोक काहीतरी म्हणतो, कारण त्या काळातली जी लोक होती, जाणकार लोक, त्यांचं म्हणणं होतं आज एखादा संन्यास, आजचा आज सोडून द्या, म्हणजे त्या काळात एखादा संन्यासी जर असं करायला लागला, संन्यास घेऊन जर पुन्हा गृहस्थ आश्रमात यायला लागला, तर संन्यासावर लोकांचा विश्वास बसणार नाही. आणि म्हणून लोकांनी त्यांना विरोध करत होते. लक्षात ठेवा, काही लोक विरोध करत होते की हे धर्मसंस्थेमध्ये चालणार नाही, याची प्रथा पडेल, कदाचित चुकीची प्रथा पडेल, आणि म्हणून काही लोक त्यांना विरोध करत होते. तरी पण काही लोक सांभाळणारे, जीव लावणारे देखील होते. लक्षात ठेवा. आणि म्हणून तर त्यांचं जीवन सुखाने किंवा सिद्धबेटात जरी राहिले तरी पण लोकांनी विनाकारण त्यांना विनाकारण त्रास देत नव्हते. आणि म्हणून सांगितले की वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी संपूर्ण विश्वाला लाजवणारं तत्वज्ञान निर्माण केले. विज्ञानाचे शोध असतील, जे शोध सोळाव्या शतकात लागले, पण बाराव्या शतकात, तेराव्या शतकात ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेले बघा लाईट कशी निर्माण होती. आणि उदकाचे न्यावेशी प्रगटले तेज लखलखे दिसते विजू माझे असे शरीर. आणि म्हणून म्हटले आईसे सांगता हरीसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी, म्हणणे धने धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. म्हणून आई वडिलांचे, म्हणून आई वडिलांचं काय केलंय त्याने, कारण आई वडील घडवतील हे मुलांचं जीवन असतं, लक्षात ठेवा, आलं का लक्षामध्ये. आणि म्हणून धन्य माता पिता तयाची म्हणजे आईने दिलेली शिवी सुद्धा मुलांसाठी ओवी असती, लक्षात ठेवा. एखादी आई म्हणती बाहेर मुलगा खेळत असेल तर ए अरे उन्हात नको खेळू सावलीले, उन्हात नको खेळू सावली, तो म्हणतो शेजारचा पण खेळ, ती म्हणती शेजारच्याला खेळ पण तू सावले मर. आता उन्हात लवकर मरल का सावली लवकर मरत? उन्हात लवकर मरण का नाही, मरू दे ना उन्हात, सावलीला मर याचा अर्थ काय? ती शिवी नाही, ती ओवी त्याच्यासाठी लक्षात. मातृत्वाचा महान मांगल्याचा स्रोत असं आचार्य अत्रेने आईच्या बाबतीत वर्णन केलं. म्हणून आईच्या दुधाद्वारे मुलावर संस्कार घडतात, लक्षात ठेवा. मग आज मी सांगितलं की आईच्या पुण्यामुळे श्रीमान जन्माला विठाल विठाल.